नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
भाजपचे सक्रिय कार्यकर्ते इंजिनियर दत्ताभाऊ गंगासागर हे उमेदवारीसाठी इच्छुक. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्यानं ब्राह्मणगाव जिल्हा परिषद गटात राजकीय हालचालींना वेग आला असून हा गट मागासवर्गीय खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाला असून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून परिचित असलेले इंजिनियर दत्ताभाऊ गंगासागर हे जिल्हा परिषद ब्राह्मणगाव सर्कल येथून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. जर भाजपच्या नेते मंडळी तसेच पक्षश्रेष्ठींनी मला जर तिकीट दिलं तर मी निश्चितच या संधीचं सोनं करेन. तसेच मला सर्वसामान्य जनतेमधून मला पसंती आहे आणि म्हणून मी ब्राह्मणगाव जिल्हा परिषद सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहे, असं मत jay Maharashtra marathi live न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. जाणून घेऊया इंजिनियर दत्ताभाऊ गंगासागर यांची प्रतिक्रिया.
नमस्कार सर.
नमस्कार, मी अभियंता दत्ता गंगासागर. मी जिल्हा परिषदला शासकीय सेवेत होतो आणि या भागात अनेक दिवस अनेक वर्ष मी इथे पाणी पुरवठ्याची कामं केली शासकीय सेवेत असताना. आणि मी दोन हजार सोळाला इथे रिटायर झालो आणि माझं नेटिव्ह इथेच आहे, बेटरगाव बुद्रुक. आणि मला जो सामाजिक सेवेचा एक प्रकारचा छंद आहे, मी सामाजिक से से सेवेसाठी मी एक स्वयं अर्थसहाय्यित कॉन्व्हेंटसुद्धा सुरू केलं. त्याच्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम राबवतो, समाजात राबवतो आणि बाहेरसुद्धा मी अनेक सामाजिक सेवेमध्ये मी संघटनेत काम करतो. ज्येष्ठ नागरिक मंडळ, पेन्शनर्स असोसिएशन, विदर्भ पेन्शनर्स असोसिएशन, ग्राहक मंच या अनेक संस्थेमध्ये मी काम करतो आणि ह्या मला सेवा करण्याचा छंद आहे. आणि माझा एकच उद्देश आहे की सेवा आणि सेवा करणे. आणि या सेवा आणि सेवा करण्यासाठी मी राजकारणात दोन हजार सोळा पासून आलो आणि दोन हजार सोळा ते एकोणीसला आदरणीय मनोहर भाऊच्या नेतृत्वात मी विधानसभे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची तयारी केली होती, परंतु ही सीट राष्ट्रवादीला सुटली नाही, त्यामुळं तर त्यावेळी ती माझी संधी गेली. त्याच्यानंतर दोन हजार चोवीससाठी ही संधी मिळवून देऊ असं आम्हाला पक्षश्रेष्ठींनी सांगितलं होतं, परंतु ती त्यावेळी दोन हजार चोवीसला सुद्धा संधी मिळाली नाही. शेवटी मी या दहा वर्ष आठ नऊ वर्ष राजकारणात राहून शेवटी मी आदरणीय नितीन भाऊ यांच्या नेतृत्वात मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आदरणीय मुख्यमंत्री साहेब सात ऑक्टोबरला फुलसावंगीला आले होते, त्यांच्या हस्ते माझा या पक्षात प्रवेश झाला. तसेच ही माझी विचार मूळ विचारधारा ही भारतीय जनता पक्षाशी निगडीत आहे आणि मला इथे येणंच समाधानकारक वाटलं आणि त्यांच्या माध्यमातून मी या भारतीय भारतीय जनता पार्टीच्या प राजकारणा पक्षात मी प्रवेश केला आणि तेव्हापासून मी सतत जनतेशी निगडीत आहे, संबंधात आहे. आत आज सध्या आजच्या परिस्थितीत जिल्हा परिषदचं स्थानिक स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीचे वारे आहेत. कालच आचारसंहिता लागली नगर परिषद निवडणुकीची आणि आता दोन तारखेला इलेक्शन आहे, तीन तारखेला रिझल्ट आहे. या जिल्हा परिषदच्या ह्या निवडणुका केव्हा लागतील, या नऊ दहा दिवसातही लागू शकतील किंवा वीस तारखेपर्यंत लागू शकतील. तेव्हा मी या निवडणुकीच्या अनुषंगाने मी प्रत्येक गावामध्ये भेट देत आहे आणि अनेकांची मते जाणून घेत आहे. अनेकांना भेटून त्यांनी त्यांचा मला प्रतिसाद मिळत आहे. माझ्यासाठी ही फार मोठी आनंदाची बाब आहे की मी शासकीय सेवेत असताना जो पब्लिक कॉन्टॅक्ट झाला आणि राजकारणातून राज राजकारणात आल्यानंतर तो दृढ झाला आणि दूर झाल्यामुळं माझे अनेक प्रत्येक गावामध्ये, विधानसभेमधल्या प्रत्येक गावामध्ये माझे संबंध आहेत आणि त्यामुळे मला प्रत्येक गावातून या विधानसभेसाठी प्रतिसाद या सॉरी जिल्हा परिषदसाठी मला प्रतिसाद मिळत आहे.
जिल्हा जिल्हा परिषदसाठी.
परंतु ह्या सर्व काही असतानाही राजकारणात कोणाचे योग केव्हा कसे असतात हे काही सांगता येत नाही, हे अनिश्चित आहे. परंतु मी या संधीचं सोनं करण्यासाठी, संधीचा लाभ मिळण्यासाठी मी माझी माझ्या लेवलला ही तयारी करत आहे पक्षाच्या माध्यमातून. आणि जर या जिल्हा परिषद गटासाठी हा एसीला सुटलेला आहे, या जिल्हा परिषद गटासाठी जर पक्ष नेतृत्वाने जर आदरणीय नितीन भाऊ, महेश काळेश्वर सर, पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी माझा जर विचार केला तर मी निश्चितच या इथे विजयी होईल आणि संधीचं सोनं करेल आणि समाजाची सेवा, समाजाचे प्रश्न कसे सोडवता येईल याचा मी निश्चित विचार कर विचार करेल. आणि सर्वात शेवटी सांगायचं म्हणजे की सेवा हा हा सेवाच माझा उद्देश आहे. कारण मी या एक जागतिक दर्जाच्या राष्ट्रीय इंटरनॅशनल संस्थेचा सुद्धा एक सदस्य होतो, त्यांच्या एका शाखेचा अध्यक्ष होतो रोटरी क्लब उमरखेडमध्ये. या रोटरी क्लब उमरखेड माध्यमातून सुद्धा मी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझी पक्षश्रेष्ठीला सुद्धा विनंती आहे की मला आपण संधी द्यावी. या यासाठी मला आमदार साहेब मदत करतील. आदरणीय जे आपल्या विका आपल्या उमरखेड तालुक्याचं जे विकास पुरुष म्हणून आपण आता फार त्यांच्या मेहनतीनं ते पुढे आले आणि खरोखर त्यांची चाणक्य नीती, त्यांचं जे विचारसरणी आ उमरखेड तालुक्यातल्या जनतेला भावलेली आहे की कुठलंही काम जर करायचं असेल तर त्याचं एकच उत्तर, त्यांचं एकच हे फोन की नितीन भाऊ, नितीन भाऊंना जर म्हण म्हटलं तर निश्चितच आपलं काम होते, म्हणून जनता सुद्धा त्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेली आहे. युवा वर्ग तर प्रश्नच नाही, परंतु ज्येष्ठ मंडळी ही सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित झाले आहे. ते कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही राजकारणाचा कुठलाही विषय न येता प्रत्येकाचं काम निगडीनं करतात आणि मी त्यांच्या मार्फतच हे सगळी सेवा करणार आहे. तेव्हा त्यांचे गुण खरोखर शिकण्यासारखे आहे. यासाठी आता नुकतेच आपल्या आमदार किसनराव वानखडे हे सुद्धा धडाडीनं काम करत आहेत. या दो या दोन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनात मला जर त्यांनी संधी दिली तर मी या संधीचं सोनं करण्यास फार इच्छुक आहे. तेव्हा मला जनतेने सुद्धा, आपण सर्वांनी सुद्धा मला प्रतिसाद द्यावा आणि मला येथून संधी करण्याची संधी द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.